नमस्कार, मी श्रद्धा वाघमारे. तुम्ही पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पुणे जिल्हा कार्याध्यक्षपदी आपला आवाजचे मुख्य संपादक अतुल परदेशी यांची निवड करण्यात आलेली आहे. तसेच जुन्नर तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी किरण वाजगे यांची निवड झालेली आहे. या दोन्ही निवडीचे पत्रकारांनी स्वागत केले आहे.
जुन्नर तालुका पत्रकार संघाची आज नारायणगाव येथे बैठक झाली असून अध्यक्षपदी किरणजी वाजगे यांची निवड झालेली आहे. जुन्नर तालुका पत्रकार संघाने गेले काही वर्ष विविध उपक्रम राबवलेले आहेत. नव्याने अध्यक्ष झालेले किरणजी वाजगे ह्या वर्षी नवीन कुठला उपक्रम राबवणार आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. किरणजी, आपलं अध्यक्ष झालं म्हणून आपलं अभिनंदन. आपण या वर्षी प्रथम कुठला उपक्रम राबवणार आहात आणि पत्रकारांसाठी काय उपाययोजना कराल?
प्रथम सर्व पत्रकार मित्रांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी माझी निवड केली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी पत्रकार संघाची माध्यमातून जो मुख्य विषय आहे की पत्रकार संरक्षण कायदा झाला पाहिजे, या विषयासाठी आम्ही कार्याध्यक्ष, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष माननीय अतुलजी परदेशी आणि सर्व आम्ही पत्रकार मित्र त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत.
अतुल परदेशी, आपण महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आहात. पत्रकारांसाठी आपण काय उपाययोजना राबवाल?
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक माननीय संजयजी भोकरे साहेब, महाराष्ट्र अध्यक्ष गोविंदजी घोळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये किमान 17,000 पत्रकार या पत्रकार संघाला संलग्न आहे. आज नुकतीच या ठिकाणी नारायणगाव ठिकाणी बैठक झाली. यामध्ये किरणजी वाजगे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे, उपाध्यक्षपदी चौरे सर यांची निवड करण्यात आली आहे आणि कार्याध्यक्ष संजय थोरवे आणि सचिवपदी मोमीन सर. ते सर्व पत्रकारांना बरोबर घेऊन जिल्ह्यामध्ये आम्ही विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने जे पत्रकार उन्हातान्हामध्ये फिरतात किंवा समाजोपयोगी जे बातम्यांचं कलेक्शन करतात यांच्या स्वतःच्या कुठेतरी त्या ठिकाणी संरक्षण विमा असावा, या ठिकाणी प्रामुख्याने आम्ही विमा उतरवणार आहोत. याचबरोबर समाजोपयोगी कार्यक्रम करत असताना जे पत्रकार बांधव बातम्या कलेक्ट करण्याला जातात त्यांना कुठेतरी टोलमुक्ती व्हावी यासाठी मुख्यमंत्री महोदय 19 फेब्रुवारी किल्ले शिवनेरीवरती येणार आहे, तर त्यांना आपण पत्रकार संघाच्या वतीने त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत की टोलमुक्ती ही पत्रकारांसाठी झालीच पाहिजे.
संजय थोरवे, आपण या संघटनेचे कार्याध्यक्ष झालात, काय सांगाल आपण?
आज पत्रकार संघाची या ठिकाणी मिटिंग झाली व ह्या मिटिंगमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष व सचिव ह्या पदांची निवड झाली. तर कार्याध्यक्ष म्हणून काम करताना आम्ही प्रामुख्याने पाहतोय की जुन्नर तालुक्यात पत्रकार काम करत असतात, पण ह्या काम करताना त्यांना अडचणी येतात. जसं मध्यंतरी घटना घडली की पत्रकारावर गुन्हा दाखल झाला, तर हे सगळं करताना त्या खरंच तो गुन्हा खराच घडला होता का, त्याच्याकडून ती चूक झाली होती का, नसेल तर त्यांना आम्ही पाठिंबा देऊन की पुन्हा असे प्रकार होणार नाहीत या बाबत आम्ही प्रयत्न करू आणि अध्यक्षांच्या पाठीशी राहून व आम्ही सगळे एकत्रपणे चांगले चांगले उपक्रम राबवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे.
जुन्नर तालुक्यामध्ये पत्रकारांची एक संघटना असते. पत्रकार एक समाजाचा एक आरसा आहे. जुन्नर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं वर्षभरामध्ये विविध उपक्रम राबवले जाणार आहेत. पत्रकारांवर अनेकदा हल्ले होत आहेत. मुख्यमंत्र्यांकडे याबाबतची मागणी केली जाणार आहे. पत्रकारांना संरक्षण दिलं जावं अशाही पद्धतीनं या संघाची ध्येय धोरण असणार आहेत. सुरेश वाणी, आपला आवाज, नारायणगाव.
मुरबाड तालुक्यातील ऐतिहासिक माळ मठाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे तेथील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी होण्यासाठी पंचायत समितीचे सदस्य श्याम राऊत हे मठातील साधूंसह उपोषणाला बसलेले आहेत.
या परिसरातले पंचायत समिती सदस्य श्याम राऊत यांच्या परिसरातला हा मालमठ आहे, इतिहासकालीन मालमठ आहे आणि या ठिकाणी त्या मठाचे सुशोभीकरण करण्यासाठी शासनाने 52 लाखाचा निधी सार्वजनिक बांधकाम खात्याअंतर्गत मंजूर केला. परंतु या ठिकाणची त्या ठिकाणी जी कामं जी होती एस्टिमेटप्रमाणे ती न करता त्या ठिकाणी ठेकेदारांना अधिकाऱ्यांनी पैसे काढून दिले आणि जे ठेकेदारांनी पैसे काढले ते मूल पोट ठेकेदार आहेत आणि पोटभरे ठेकेदार असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि मुलातली जे ठेकेदार आहेत ती इंजिनियर मुलं आहेत आणि ती जी मुलं आहेत ती त्यांच्या काही याचे संबंध नाही, ती एजन्सी त्यांची आहे. आणि या संदर्भामध्ये त्यांनी जे उपोषण केलेलं आहे तर त्या ठिकाणी जे शौचालय बांधलेले आहेत त्या ठिकाणी 3 साधू आहेत आणि 3 साधूंच्यासाठी शौचालय 12-12.5 लाखाचं शौचालय बांधलेलं आहे. तो शौचालय बांधताना त्या ठिकाणी भिंत उभ्या केल्या आणि वरती त्या ठिकाणी स्लॅब टाकलेला आहे. अशा पद्धतीचं काम करून त्या ठिकाणी गैरव्यवहार केलेला आहे. 52 लाखाचं काम होतं, त्या ठिकाणी 4 टेंडर झाले. 4 टेंडरमध्ये जी होती संरक्षण भिंत, घाट, त्याच्यानंतर सुशोभीकरण, परंतु त्यांनी ते प्युअर ब्लॉकच्या ज्या लाद्या आहेत त्या कुठल्या रिजेक्ट झालेल्या लाद्या आणल्या आणि बसवल्या आणि त्या ज्या आता पावसाळ्यामधून त्या ठिकाणी गवत वरती आलं आणि गवत वरती आल्यानंतर त्या निदर्शनात आलेल्या लोकांच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शन आणून दिले. श्याम राऊत या सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य, आणि यांनी निदर्शन आणून दिल्यानंतर त्यांनी सांगितलं ते उखडून आणि पुन्हा बसून देतो. म्हणजे त्यांनी त्यांची चोरी कबूल केलेली आहे. आणि या चोरीच्या संदर्भामध्ये ही चोरी किती चोऱ्या तुम्ही करायच्या हे आम्हाला सहन होत नाही आणि लोकप्रतिनिधी कसा असावा हे दाखवून देण्यासाठी श्याम राऊत या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले आहेत. ते नुसते लोकप्रतिनिधी नाही, ते पत्रकार आहेत आणि पत्रकारांना पाठिंबा व्यक्त करणं हे आमचं कर्तव्य असल्याकारणाने तालुक्यातील सगळे पत्रकार आम्ही त्यांना पाठिंबा व्यक्त करत आहोत. आणि या शासनाने, या सत्ताधाऱ्यांनी आणि या अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी असं समजू नये का पत्रकार जर या ठिकाणी उपोषणाला बसला तर तो मरू द्या, तोपर्यंत करू द्या, आमची ती जात नाही. आम्ही त्यांना 365 दिवस त्यांना मोजणी करायला लावणार आहोत.
माळ मठाच्या दुरुस्तीसाठी शासनाने 52 लाखाचा निधी दिलेला आहे. या निधीमध्ये ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने भ्रष्टाचार केल्याचे प्रथम दर्शन दिसून येत असून त्या विरोधात मी मठातील साधू योगी धीरजनाथ महाराज यांच्यासोबत या ठिकाणी मी उपोषणास बसलोय.
आळेफाटा बस स्थानकातील डांबरीकरणाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याने तेथील प्रवासी व नागरिकांनी आपला प्रचंड संताप व्यक्त केला आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी व्हावी यासाठी त्यांनी मागणी केलेली आहे.
नॅशनल हायवे क्रमांक 222 आणि नॅशनल हायवे क्रमांक 50 या दोन्ही हायवेंच्या मध्यवर्ती बसस्थानक आळेफाटा. या आळेफाटा बसस्थानकात झालेली दुरवस्था, 10 वर्षापूर्वी झालेलं हे खडीचं काम अगदी खडे वरती आलेले आहेत. एसटीच्या टायर खालून खडे निघून प्रवाशांना खडे लागतात. अनेक अपघात झालेले आहेत आतापर्यंत. तरी प्रशासन कुठल्या प्रकारे जागा होत नाहीये का बस स्थानकाचं कुठलं डांबरीकरण करायला पाहिजे किंवा दुरुस्ती करायला पाहिजे, हे कुठल्या प्रकारचं प्रशासन काम करत नाहीये.
सगळं घ्या, सगळं दाखवा. अँकरिंग मध्ये ते दाखवून देऊ.
गेल्या 8-10 वर्षापासून आम्ही या ST महामंडळाच्या ST स्टँडच्या प्रश्नाबाबत आम्ही झगडत आहोत, भांडत आहोत. गेले माननीय नामदार विखे पाटील साहेब ज्यावेळेस परिवहन मंत्री झाले त्या टायमाला पहिल्या दिवशी त्यांनी इथं येऊन भेट दिली होती आणि त्यांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर त्यांना आम्ही हा जो प्रश्न उपस्थित केला होता, ST स्टँडचं संपूर्ण डांबरीकरण व्हावं, शौचालय व्हावं, तर त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून आपल्याला फक्त इथं खडीकरण झालेलं आहे, डांबरीकरण झालेलं नाही, शौचालय वगैरे झालेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण प्रवाशांची इतकी हाल आहेत की संध्याकाळी 5 नंतर इथं कंट्रोलर नसतो. कंट्रोलर नसल्यामुळे गाड्या बाहेर थांबतात. बाहेर थांबल्यामुळे गाड्या ती जी म्हातारी माणसं आहेत, जी लहान मुलं आहेत, त्यांना घेऊन माणसांना तिथं त्या गाड्यांपर्यंत पोहोचता येत नाही आहेत. त्याच्यामुळं गाड्या आतमध्ये येत नाही आहेत. त्याच्यानंतर हे जे डांबरीकरण व्हायला पाहिजे ते डांबरीकरण अजूनपर्यंत 8-10 वर्ष आम्ही सतत फॉलोअप करून सुद्धा झालेलं नाही आहे. ते आम्हाला या काल 2-3 पेशंट असे भेटले आम्हाला की ह्या ठिकाणी खडीकरण झालेलं आहे, त्या दगड जे STच्या टायर खालून ओढून त्यांना लागलेले आहेत आणि ते पेशंट आम्ही ॲडमिट केलेले आहेत. तर हे वारंवार असं घडतंय, तर ST महामंडळाने याच्याकडे दुर्लक्ष का करतंय याचा आम्हाला नक्की काही माहिती नाही आहे. त्याचे फक्त सवाल आम्ही त्यांना विचारतो की हे डांबरीकरण होणार कधी? ज्यावेळेस आम्ही एखाद्या राजकर्त्याला किंवा ST महामंडळाच्या कोणत्या साहेबांना हा प्रश्न विचारतो तर त्यांच्या डोळ्यापुढं असं प्रश्नचिन्ह येतं की हा भारत सीमेचा वाद आहे की काय. तर नक्की आळेफाट्याचा ST स्टँडचा हा प्रश्न कधी सुटणार आहे हे आम्हाला नक्की हे कुणीतरी सांगावं, ही माझी परिवहन मंत्र्यांना सूचना आहे. आणि हा जर प्रश्न सुटला नाही तर माझ्या राष्ट्रीय छावा संघटनेतर्फे मी या ठिकाणी त्यांना इशारा देऊ इच्छितो की त्यानंतर 15-20 दिवसानंतर एकही ST ह्या आळेफाटा ST स्टँडच्या आतमध्ये येऊ दिली जाणार नाही. जय छावा.
या बस स्थानकाच्या कामासाठी कोणीही प्रशासन पुढाकार घेत नसल्यामुळे अखिल भारतीय राष्ट्रीय छावा संघटना विजयभाऊ देवकर यांनी पुढाकार घेतला असून या संघटनेमार्फत जर काही दिवसात त्या बस स्थानकाचं डांबरीकरण झालं नाही तर कुठल्याही प्रकारचं बस स्थानकात येऊन देणार नाही असं आंदोलन छेडण्यात येईल. गोपीनाथ शिंदे, आपला आवाज, आळेफाटा.
शिरूर तालुक्यातील मुस्लिम बांधवांचे लग्न सोहळे आणि विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यासाठी एक सुसज्ज सभागृह बांधून देण्याची हमी शिरूर तालुक्याचे आमदार बाबुराव पाचर्णे यांनी दिलेली आहे. यासाठी त्यांनी तब्बल 25 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. तर हे होतं आजचं बातमीपत्र. आपण पाहत रहा आपला आवाज. उद्या रात्री ठीक 9 वाजता भेटूया पुन्हा एका नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत धन्यवाद.